नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक एकवीस ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस व पंचवीस ऑगस्ट रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक पंचवीस ऑगस्ट पर्यंत कमाल तापमान बत्तीस ते तेहतीस अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान तेवीस ते चोवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता पंच्याऐंशी ते शहाऐंशी टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता त्र्याहत्तर ते चौऱ्याहत्तर टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी सहा ते सोळा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक वीस व एकवीस ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक एकवीस ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक एकवीस व बावीस ऑगस्ट रोजी काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची तर दिनांक तेवीस, चोवीस व पंचवीस ऑगस्ट रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक पंचवीस ऑगस्ट पर्यंत कमाल तापमान बत्तीस ते तेहतीस अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान तेवीस ते चोवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता अठ्ठ्याऐंशी ते एक्क्याण्णव टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता अडुसष्ट ते त्र्याहत्तर टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी नऊ ते बावीस किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक वीस व एकवीस ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक एकवीस ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस व पंचवीस ऑगस्ट रोजी काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक पंचवीस ऑगस्ट पर्यंत कमाल तापमान एकतीस ते तेहतीस अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान एकवीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता नव्वद ते ब्याण्णव टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता सत्तर ते बहात्तर टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी सात ते वीस किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक वीस व एकवीस ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक बावीस ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी तीस ते चाळीस किलोमीटर इतक्या वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच सातारा जिल्ह्यामध्ये घाट भागात दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला.
मका. मका पिकावर काही ठिकाणी अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. प्रादुर्भाव दिसून येताच पुढील प्रमाणे नियंत्रण करावे. अळीच्या लवकरच्या म्हणजेच एक ते तीन अवस्थांमध्ये निमर्क एक हजार पाचशे पी पी एम पाच मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी अथवा इमामिक्टिन बेन्झोएट पाच टक्के एस जी आठ ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी अथवा स्पिनेटोरम अकरा पॉईंट सात एस सी या कीटकनाशकाची पॉईंट पाच मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. धन्यवाद.